हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. Hukumachi rani ही या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्या समोर आला आहे. इकडे इंद्रा आणि राणी दोघेही मिळून मालती आणि आबा या दोघांना एकत्र कसा आणायचा याचा प्लॅन करत असतात. तर तोच प्लॅन कसा फिसकटवायचा आणि तो प्लॅन कसा हाणून पाडायचा हे काम उर्मिला आणि विक्रांत हे दोघं करत असतात. शेवटी इंद्रा आणि राणीचा प्लॅन यशस्वी होणारच, तोपर्यंत उर्मिला पुन्हा मध्ये काडी टाकते आणि सगळ्या प्लॅनची वाट लागून जाते. उर्मिला आणि विक्रांत हे दोघे मिळून इंद्रा आणि राणीच्या वाटेत खूप मोठा अडथळा असतात. खरं तर राणी आणि इंद्रा या दोघांनाही माहीत नसतं की हे सगळं विक्रांत आणि उर्मिला घडवून आणतायत, त्यामुळे त्यांना बेसावधपणे करून काम करता येत नसतं. इकडे इंद्रा आणि राणींनी ठरवलेलं असतं की आपण घरातून सगळेजण बाहेर जायचं आणि या क्षणाला आबा आणि मालती दोघेच घरात एकटे असतील, त्यावेळेला गव्हाची खीर देखील मालतीने बनवलेली असते. मग त्याचं कौतुक देखील आबा करतात, पण एका पॉईंटला सगळ्या गोष्टी सुटतात आणि मालती घर सोडून निघून जात असते. या सगळ्या प्रयत्नांनंतर देखील इंद्रा आणि राणीचा प्लॅन फसतो आणि पुन्हा जे तिथं होते तिथेच ते येऊन थांबतात. इकडे पुन्हा एकदा इंद्रा आणि राणी प्लॅन करत असतात. आता मात्र इंद्रा खचलेला असतो, राणी त्याला धीर देत असते. इंद्रा म्हणत असतो की राणी, खरंच मला आईचं दुःख बघवलं जात नाही आहे आणि ती जे काही फील करते ते मी इंटरनली फील करू शकतो. मी तिचं दुःख लहानपणापासून बघितलं आहे, त्यामुळे मला आता खूप त्रास होतो आहे, आपल्याला काहीतरी करावंच लागेल असं तो स्पष्टपणे सांगत असतो. त्याच वेळेला राणी देखील म्हणते आपल्याला काहीतरी करायला हवं, आबा आणि मालती यांना एकत्र आणण्यासाठी मी नक्की काहीतरी करेन आणि 100% ते दोघं एकत्र येतील असं आश्वासन ती देते. इकडे उर्मिला तिची खेळी पुन्हा खेळायला सुरुवात करते आणि आबांनी कसा आधीपासून म्हणजे संसार सुरू झाल्यापासून तुम्हाला त्रास दिलाय हे मालतीला पटवून देत असते, जेणेकरून मालती आणि आबांमधला वाद अजून वाढेल. उर्मिलाच्या त्या बोलण्यावरती मालती देखील विश्वास ठेवत असते आणि म्हणत असते, हो मी स्वतःवरचं सोडून आणि स्वतःचा जीव विसरून त्यांच्यावरती जीव लावला, त्याचबरोबर त्यांच्या त्या भिकारड्या कामगारांसाठी भरपूर काय काय केलं, त्यांची ती फॅक्टरी आणि कामगार ह्यातच गुंतून राहिले आणि मी त्यांच्यासाठी सगळं काही करत राहिले, पण आता नाही. म्हणजे मालती देखील उर्मिलाच्या बोलण्यात अडकलेली असते. इकडे राणी आणि इंद्रा प्रयत्न करतायत तर उर्मिला आणि विक्रांत मिळून दोघेही तो प्रयत्न हाणून पाडतायत. आता यामध्ये कोण जिंकणार आणि मालती आणि आबा एकत्र येणार का हे पाहणं देखील तेवढंच रंजक ठरणार आहे. मंडळी, अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.